नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, मी वेळोवेळी तुम्हाला महत्त्वाच्या अपडेट देत असतो आणि या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सिंपल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे, कारण जेव्हा पण मी नवीन अपडेट घेऊन येईल आणि त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल, तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकता. कारण आपल्या चॅनलवरती शैक्षणिक अपडेट म्हणजे ज्या शैक्षणिक योजना असतील विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर महिलांसाठी वेगवेगळ्या योजना असतात, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात आणि या संपूर्ण योजनेशी रिलेटेड आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळतात. तर नक्कीच अशा महत्त्वाच्या चॅनलसाठी Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सदस्य व्हा. तर चला, आपण कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात, कारण खूप महत्त्वाची आनंदाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. चला सुरू करूयात. तर पहा, लाडकीला नोव्हेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेने ज्यांनी ज्यांनी KYC केली होती, ज्यांनी KYC केली नव्हती त्यांना देखील आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो 1500 रुपयाचा मिळालेला आहे आणि मिळण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला आहे की नाही कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुम्हाला किती रुपये आले, त्याचबरोबर तुमचं नाव देखील, तुमचा जिल्हा देखील कॉमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मला देखील समजेल की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. परंतु अनेक जे महिला आहेत त्या महिला बोलत आहेत की डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये केव्हा येणार. तर पहा, हा डिसेंबर महिन्याचे पैसे जे आहेत ते आपल्याला संक्रांतीपूर्वी मिळू शकतात अशी दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला मिळू शकतात. आणि आत्ता जो आपल्याला हप्ता मिळालेला आहे तो लाडकी बहीण योजनेचा हप्ता नोव्हेंबर महिन्याचा जो आहे तो 1500 रुपयाचा हप्ता मिळालेला आहे. तुम्हाला मिळाला का नाही नक्की सांगायला विसरू नका. अनेक महिलांना 1500 रुपये मिळाले, काही महिलांचे आज पैसे मिळतील, आज उद्या 3-4 दिवसात तुम्हाला पैसे मिळून जातील. दरम्यान यामध्ये जर सांगायचं झालं तर आता KYC न केलेल्या महिलांना देखील पैसे मिळणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. परंतु याबाबत अजून कोणतीही अधिकृत घोषणा आलेली नाही. परंतु नोव्हेंबरचा जो हप्ता होता तो तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्ही जर KYC केली नसेल तरी तुम्हाला भेटला आहे आणि भेटणार देखील आहे. कारण लाडकी बहीण योजनेची KYCची जी शेवटची तारीख होती ती आहे 31 डिसेंबर 2025 होती आणि तुम्हाला त्यापूर्वीचा हप्ता आहे, त्यामुळे तुम्हाला तो हप्ता 100% मिळू शकतो, मिळणार आहे. याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला विचारू शकता, आम्ही त्या प्रश्नाचे उत्तर देण्यास सज्ज आहोत.
तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचा जिल्हा, तुमचं नाव. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.